माझी सगळ्या ओबीसी बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे. जानकर साहेब असतील, आंदोलनाकडे कुठलं सरकार लक्ष देत नाही. गेल्या आठ दिवसात एका समाजाचं आरक्षणाच्या बाबतीत जे काही आंदोलन झालं, गेल्या आठ दिवस कालपासून तिने समाजाच्या बांधवांनी भगिनींनी विनंती केल्यामुळे पाणी चालू केलं साहेब. माझी आपल्याला एक नम्रतेची विनंती साहेब की आपण याच्यात आम्हाला फक्त आता तुम्ही भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, जानकर साहेब, पंकजाताई धनंजय मुंडे साहेब, आपल्या एवढ्या लोकांकडून आम्हाला ओबीसी आशा आहे साहेब आपली की आपण याच्यात आम्हाला काहीतरी सरकारला ओबीसी पुढे झुकावं लागेल साहेब. आता तुम्हाला आमची विनंती साहेब, आपण कुठला तरी निर्णय घ्या.
बांधवांनो, आपण शांतता राखा अशी नम्र विनंती आहे. सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, शांत बसा.
शांत बसा, शांत.
जरा सीएम साहेब बोलतायत, आपण शांत राहा, कृपया शांत राहा. हॅलो, हो हा बोला बोला.
हॅलो, आपल्या हाकेजींना त्यांना मला तब्येतीची काळजी घ्या आणि आपण ओबीसीला कुठेही नुकसान होणार नाही, कुठेही त्यांचं आरक्षण डॅमेज होणार नाही, याची पहिल्यापासून आपण खबरदारी घेतली आहे. त्यामुळे कुठेही जे शब्द आपले पहिल्यापासूनचे आहेत ते आजही कायम आहेत आणि पुढेही कायम राहणार. आणि ओबीसी समाज आपला आहे, त्यामुळे बिलकुल त्यांनी
तुम्ही मला मला तुम्हाला एवढंच विनंती आहे, मी काल पण बोललो, दोन मंत्री मंत्र्यांचं किंवा तुमचं शिष्टमंडळ सरकारतर्फे पाठवा, उपोषणकर्त्यांची आणि समस्त ओबीसी बांधवांची जी मागणी आहे ती सगळे सोयरेचा जो विषय आहे त्यावर एक सकारात्मक तुम्ही आश्वासन द्या आणि लेखी स्वरूपामध्ये जर तुम्ही देऊ शकला, कारण आता तुमचेच मंत्री म्हणाले गिरीश महाजन की आम्ही त्या काही सुप्रीम कोर्टात टिकणार नाही असं गिरीश महाजनजी म्हणाले सगळे सोयरेचा, त्यामुळे तो सगळे सोयरेचा टिकणार नाही.
नाही, मी काय करतो.
हा ठीक आहे, ठीक हो.
आपण
रक्त आहे म्हणून मी ओबीसीच्या पाठीमागे उभा राहा. जर एक एक जबाबदार मंत्री जर असं म्हणत असेल तर ओबीसी आता पेटून उठलेला आहे आणि जेव्हा ओबीसीच्या मागे उभा राहील, ओबीसी त्याचाच विचार करील. सगळं ओबीसी आणि ओबीसीच्याच पाठीमागे उभा राहणार. साहेब, तुम्ही खंबीरपणे ओबीसीच्या पाठीमागे उभा राहा.
आज आपले
शांत बसा.
ऐकत आहे का? जरा शांतता ठेवा ना प्लीज प्लीज. आपले प्राध्यापक लक्ष्मणराव हाके आणि आमचे वाघमारे आबा हे दोनही ओबीसी. मला बोलणं झालं नव्हतं. ओबीसी समाजात जन्मलेला कार्यकर्ता म्हणून, ओबीसी जन्म समाजात जन्मलेला व्यक्ती म्हणून मी ओबीसीच्या पाठीमाग उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. कर्तव्यच नव्हे तर तो माझा माझी जबाबदारी. मी समाजाच्या हक्कासाठी आज आत्ताच बिहार राज्याची राज्यातील हाय पासष्ट टक्क्यापर्यंत जे आरक्षण नेलेलं आहे मागासवर्गीयांचं सिग्नल आहे, येणार नाही. आणि त्यांनी खोटी आश्वासनं देऊन त्या समाजाला भडकवण्याचं काम झालं. समाज एकमेकाविरुद्ध उभं होईल अशी रणनीती.
आमच्या आमच्या हक्काचं जे संविधानिक आहे त्या संरक्षणाची भीती आता मला वाटायला लागली आहे. मी खरं तर याला आहे आणि उद्या ते शिष्टमंडळ आल्यानंतर जे जी मागणी आपण सगळ्या सोयऱ्याची केली, खरं तर आमचे प्राध्यापक हाके यांना पूर्णतः अभ्यास आहे. एक ओबीसी चळवळीतील नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून त्यांचा अभ्यास फार मोठा आहे आणि म्हणूनच मागासवर्गीय आयोगाची सुद्धा जबाबदारी त्यांच्यावर काही काळ एक निपक्ष म्हणून काम करून समाजाच्या हक्काचं संरक्षण व्हावं या खोलवर आहे. आणि हे सगळे सोयऱ्याचं जे काही आता विषय आलेला आहे त्या संदर्भात गिरीश महाजनांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. एक मंत्री सरकारमधील म्हणतो की हे टिकणार नाही नसती आणि आज स्वतःच्या प्राणाची चिंता न करता ते दोन आमचे तरुण नेते इथे जे उपोषणाला बसले त्याची आवश्यकताही पडली नसती. मी स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनाही बोललो आहे की तुम्ही आणि उपमुख्यमंत्र्यांनाही बोललो आहे देवेंद्र समाज काही तुम्हाला की आम्ही आमचा कोणी गळा घोटून मारून टाकला तरी आम्ही शांतपणे. हे बघा, हाऊसमध्ये हा मुद्दा तर आम्ही लावून धरूच. अधिवेशन सुरू होत आहे बुधवार गुरुवारपासून आणि गुरुवारच्या अधिवेशनाला पहिल्या दिवसापासून हे हा विषय एकदा याच्यावर सोक्षमोक्ष करा आणि त्या त्या हाऊसमध्ये त्या फ्लोअरवर सांगा की आम्ही ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करू, ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. तिथे सांगा आणि इथे सुद्धा आज लिहून देण्यासाठी तुमचं शिष्टमंडळ पाठवा अशी विनंती केली आहे. उद्या आपण सर्व मंडळी चर्चा करून त्यावर त्यांच्याकडून लेखी स्वरूपात आपण घ्यावं. पण मी माझ्या दोन्ही या माझ्या बांधवांना, लहान भावांना माझी विनंती आहे की आपण लढाई खूप लांब लढायची. आपल्याला आपल्या लढाईमध्ये खूप पुन्हा संघर्ष आहे, कारण आपल्या आयुष्यामध्ये पाचवीला संघर्ष पुजलाय. हे काही सहज आणि सोपं नाहीये. मी माझ्या ठिकाणी झुंजतो आहे, कारण आम्ही ओबीसी मध्ये मोडतो म्हणून आम्हाला काय संघर्ष करावा लागतो याची जाहीर वाच्यता आम्हाला करता येत नाही. आणि वेळ प्रसंगी आम्ही तेही मांडू लोकांच्या पुढे. ज्या दिवशी आमच्या नाका तोंडात पाणी येईल त्या दिवशी आम्हाला सुद्धा मुक्याचा मान कधी आम्हाला कोणाच्या बापाची कृपा झाली आणि कोणाच्या कोणाच्या मुळे आम्हाला मिळते आहे आणि कोणाच्या बाप पुण्यावर आम्ही जगतो आहोत असं तसं कुठेही नाहीये. आम्हाला आमच्या देवरूपी बाप म्हणून ज्याच्याकडे आम्ही बघतो ते बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळे आज आम्ही आम्हाला काही आमचे अधिकार मिळत आहेत. त्या अधिकार जर काढून घेण्याचा प्रयत्न कराल तर तुम्हाला माझी विनंती आहे, केवळ उपोषण आहे म्हणून एकत्र राहू नका. जिथे जिथे आवाज आला तिथे तिथे एकत्र या आणि हक्कासाठी उभे राहा, तरच तुम्ही तुमचं संरक्षण करू शकाल. आज मला मला अभिमानही वाटतो आणि माझ्या वेदना पण आहे की ज्या तरुणांनी माझ्या बरोबर काम करतायत ते आज हे मला अभिमान वाटतो की तुम्ही या समस्त राज्यातील ओबीसीचा एक मसीहा म्हणून पुढे आला आणि ही तुमची भूमिका आणि तुमचं त्याग निश्चितच कधीही ओबीसी समाजाला एकत्र करण्यापासून रोखू शकणार नाही, अशी तुमची भूमिका असणार आहे. आणि उद्याला हा तोडगा काढून आपण जमलंच तर मी पण आम्ही आमची भूमिका आणि जी काही आग आहे तीही मांडू. आज आता डोक्यात गेलेली आग आहे, आम्हाला बाहेर काढता येत नाही, एवढंच सांगतो. कारण सगळं आज आम्हाला शांतपणे पुढे जायचं की सगळ्यांनाही विनंती आहे, तुम्ही त्याला कुठल्याही राजकीय याच्यातून घेऊ नका. राहुल गांधींनी मांडलेली भूमिका जी आहे तीच आपण मोनिका घुगे नाही तर ती ओपनच्या मुलापेक्षा I S ला आतमध्ये बसत नाही म्हणून त्या पोरीला I S पासून डावललं गेलं होतं मागच्या वर्षी. पास झालेले ओपनच्या मुलापेक्षा अधिकचे मार्क्स मिळवलेले, ओपन टू ऑल ओपन होते, कुठल्याही जातीच्या माणसं करायला लागले.
आणि ओबीसीच्या आणि कॅटेगरीच्या लोकांचा हक्क द्यावा एवढंच प्रती तुम्ही घेतली. मी तुमचं अभिनंदनही करू शकत नाही, कारण मनात वेदना आहे, पण हे याला मात्र नक्कीच बड्या बड्याचे हौसले तोडणारा तुमचा एक ताकद या तुमच्या माध्यमातून उभी झाली आहे. मोठ्या मोठ्यांनी जे काही समाजाला वेठीस धरून समाजाला मालकी रूप सांगायचा जो काही प्रयत्न झाला होता आणि आम्ही म्हणून ते सरकार करेल अशी काही लोकांची जे काही भूमिका होती, त्याला मात्र आजच्या तुमच्या या या उपोषणामुळे, या आंदोलनामुळे मात्र पुढच्याचे हात कुठल्याही ठिकाणी तुमच्या हक्कापासून दूर ठेवताना त्यांचं पेन आणि हात कापल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं थरथर कापेल अशी शक्ती तुमच्या या या ताकदीमुळे निर्माण झाली आहे. हा मला एक अभिमान वाटतो. आणि तुम्ही इतकं मोठं काम, मोठं समर्पण केलं आहे, त्याबद्दल मला तुमचं कौतुक आहे. आणि ओबीसी बांधवांना सांगतो की मी शेवटपर्यंत सत्ता पद यापेक्षा मी ओबीसी बांधव माझा माझ्या महत्वाचा आहे एवढं एक विश्वास देतो, वचन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
यानंतर हाके साहेब हाके साहेबांना विनंती करतो.